आज आपण इथे मटर मसाला पुरी करतोय. चहाबरोबर खाऊ शकता तुम्ही आणि तुम्हाला भाजीची पण गरज लागणार नाही किंवा चटणीची गरज लागणार नाही. तुम्ही नुसत्या पण अशा पुऱ्या चहाबरोबर खाऊ शकतात, मुलांच्या डब्याला देऊ शकतात. हे बघा, इथे मी तुम्हाला एक पुरी अशी फोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. थांबा, गरम आहे ना. हे बघा, हे बघा, आतमध्ये एकदम अशी पोकळ झालेली आहे, खायला एकदम टेस्टी लागते. चला तर मग आता आपण ह्या पुऱ्या कशा बनवल्या आहेत ते आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही, इथे मी ताजा असा हिरवा मटार घेतलेला आहे आणि तो धुवून स्वच्छ केलेला आहे. एक वाटी इथे हिरवा मटार घेतलेला आहे. आज आपण इथे करणार आहोत हिरव्या मटार आणि तांदळाचं पीठ वापरून पुरी. आता इथे हिरवा मटार मी एक वाटी घेतलेला आहे. पाव चमचा मी इथे जिरं घेते. आल्याचे तुकडे आहेत 1 इंच. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3. ह्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत. तुम्ही कमी तिखट खात असाल तर 2च घ्या. इथे हे आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घेऊया आणि आता आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथे जिरं घेतलेलं आहे, तुम्ही इथे बडीशोप घ्या. बडीशोप पण पचनाचं काम करतं. बडीशोपनी पण चव छान येते पुरीला. पद्धतीमध्ये मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अजिबात जाड नाही आहे, बारीक आहे. हे बघा, इथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये मी इथे थोडं तूप घेते, 1 चमचा. तुम्ही इथे तेल पण घेऊ शकता. तूप चांगलं तापलेलं आहे. पाव चमचा असं मी इथे जिरं घेते. त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे. इथे ना 1 चमचा तीळ घेतले. ते ना सुकलेली मिरची असते ना आपली, ती बारीक कट करून घेतलेली आहे. असं थोडंसं असं आपण परतून घेऊया. असं तीळ चुटचुटायचा आवाज आला का आपण यामध्ये घालायचे आपण घेतलेले हिरवे मटार. हे बघा, आता आपल्याला हे सर्व असं तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं 1 ते 2 मिनिट असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. वाटी पाणी घेतलं आहे मी आणि ह्याच 1 वाटीच्या मापाने इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व असं ना मिक्स करून घेऊया. आमचूर पावडर आहे, अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे. तुम्ही चाट मसाल्याचा पण वापर करू शकता, कारण पुरीला असं चटपटीतपणा यावा ना, त्यासाठी इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. आणि ते चवीपुरतं मीठ घेऊया. उकळी येईपर्यंत आपल्याला ना हे असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये कोथिंबीर घालूया. भरपूर अशी कोथिंबीर इथे मी घेतले. थोडं थोडं करून इथे तांदळाचं पीठ घेऊया आपण सर्व. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, असं सर्व असं मिक्स करून घ्यायचं, गाठी नाही होऊन द्यायच्या. 5 ते 7 मिनिट लागले मला चांगलं परतून घ्यायला. हे थंड करायला ठेवूया, एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा इथे आता आपण हे मिश्रण थंड करायला ठेवून देऊयात. बघू शकता तुम्ही इथे आपलं हे मिश्रण थंड झालेले आहे. आता मळून घ्यायचं. आता कसं तांदळाचं पीठ घेतलंय ना इथे, तर तुम्ही इथे रवा पण घेऊ शकता. हे सर्व आता हाताने असं एकजीव करून घ्यायचंय. आता आपल्या पुरीला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे पाववाटी बघा इथे मी गव्हाचं पीठ घेते, तो आपण मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही तेलाचा वापर करू शकता. हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं असं आणि मळून घेऊया. आता हे बघा इथे बघू शकता तुम्ही, इथे असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया असं, हे बघा, आता तुम्हाला पुरी छोटी पाहिजे मोठी पाहिजे त्या पद्धतीमध्ये तुम्ही असे गोळे करून घेऊ शकता. हे बघा एवढे असे गोळे करून घेते मी. ते आता जेवढं आपल्याला करायचे आहेत तेवढे मी इथे गोळे करून घेते. 5 गोळे करून घेतलेले. आपण या गोळ्यांच्या पुऱ्या करूया. इथे मी एक एक अशी पुरी आता करून घेणार आहे. इथे ना मी असा तेलाचा हात घेते आणि पोळपाटला पण थोडं तेल लावून घेते. आता आपण पुरी लाटून घेऊया. तुम्ही पुरी वाटीच्या साहाय्याने पण करू शकता. म्हणजे असं लाटलं ना किनारीला कसं चिरल्या जातं ना, हे बघा असं किनारीला चिरल्या जाते पुरी. हे बघा, तर वाटीच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. जास्त जाड करायच्या नाही, जास्त पातळ करायच्या नाही. पुरी करताना जर किनारीला अशी चीर पडत असेल ना तर वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने अशा पुऱ्या. आणि हे जे पीठ आहे ना हे परत आपण ह्या पिठात मिक्स करून द्यायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये आता आपण सर्व पुऱ्या करून घेऊया. पुऱ्या करून घेतलेल्या आहे. हे बघा इथे बघू शकता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. हे बघा इथे तेल तापलेलं आहे. अशी अलगद पुरी सोडून बघायची. हे बघा एकदा मटारची पुरी करून बघा. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही रवा पण इथे वापरू शकता. बघा आपली पुरी कशी टम अशी फुगल्या गेलेली आहे बघा.
एक बाजू चांगली होऊन द्यायची, मग दुसरी बाजू चांगली होऊन द्यायची. आधी पहिले तेल तापून द्यायचं, जास्त पण तेल तापून नाही द्यायचं. हे बघा, इथे आपली ही पुरी तयार झालेली आहे. संध्याकाळी आपल्याला भूक लागते छोटीशी, त्यावेळेला पण तुम्ही अशा पुऱ्या करून खाऊ शकता चहाबरोबर. आता इथे मी तीन पुऱ्या इथे मी सोडते. तर ही कढई थोडी मोठी आहे तर त्याच्यामध्ये 3 पुऱ्या आपल्या बसतात नाही का. तुम्हाला मगाशी दाखवण्यासाठी मी फक्त एकच टाकली होती. आणि तेल चांगलं तापलं आहे ना आपलं, त्यामुळे आता गॅस कमी करायचा. एक एक पुरी अशी पलटी करून घ्यायची. ओवा जरूर घाला, चाट मसाला घाला. माझ्याकडे चाट मसाला नव्हता म्हणून मी आमचूर पावडर घातलेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, एक कमेंट करा. रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा किती छान असं टम आपल्या पुऱ्या फुगल्या गेलेल्या आहेत. तुम्ही ह्या पुऱ्या नुसत्या खाल्ल्या ना तरी पण टेस्टी लागतात. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे किती सुंदर सुरेख अशा मटार आणि तांदळाच्या पिठापासून बनवलेल्या ह्या पुऱ्या आहेत. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.